SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मागचा जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10वी आणि 12वी नंतर परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला काय करायला हवं हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आता हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण advace excel जो computer course आहे त्या कोर्सबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. ओके, बेसिकली जेव्हा 10वी किंवा 12वी होतं मुलांचं तर परीक्षा झाल्यानंतर सगळी जी मुलं जी काही रेफर करतात ते तर सुरुवात ते MSCIT पासून करतात किंवा MS Office हा जो कोर्स आहे त्यापासून सुरुवात करतात ते. पण जर तुम्हाला बॅक ऑफिसमध्ये जर काम जर करायचं असेल, बॅक ऑफिस म्हणजे काय, बॅकएंडला आपण म्हणतो की नाही की मला PCवर बसून काम हवंय, तर ते तुम्हाला एका कोर्सने नाही मिळणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला कोणता कोर्स करणं गरजेचं आहे, तर तो म्हणजेच advace excel. आता तुम्ही म्हणाल की मॅडम जेव्हा आम्ही MS Office केलं किंवा आम्ही इतर काही जे काही बेसिक कोर्सेस आहेत ते कोर्सेस केलं, त्याच्यामध्ये आम्हाला एक्सेलची बेसिक माहिती मिळालेली आहे, पण नुसती तेवढी माहिती असून तुम्हाला जॉब मिळणार नाही. तर तुम्हाला जर चांगल्या पगाराची आणि चांगल्या जर तुम्हाला जॉबची जर अपेक्षा जर असेल तर आपल्याला advace excel हा जो कोर्स आहे तो करणं गरजेचं आहे. आता सगळ्यांचा असा समज असतो की advace एक्सेलमध्ये नक्की शिकवणार तरी काय, ओके, तर तुमचा तोच सिलेबस असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल कसं, तर जेव्हा तुम्ही एखादा MS Office course करता तर त्याच्यामध्ये तुम्हाला पेंट, नोटपॅड, वर्डपॅड, त्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस हा जो पूर्ण पॅकेज आहे तो त्याच्यामध्ये तुम्हाला Word, Excel, PowerPoint, Outlook आणि त्याच पद्धतीने इंटरनेट वगैरे तुम्हाला शिकवलं जातं. मग त्यामध्ये सुद्धा तुमचं excel येऊन जातं, पण तुम्हाला प्रॉपरली म्हणजे ते डीपमध्ये तुम्हाला excel शिकवलं जात नाही. काही ठराविक जो भाग आहे, काही जे छोट्या शीट्स असतात ते किंवा छोटे छोटे जे काही फॉर्म्युलाज असतात ते तुम्हाला त्याच्यामध्ये काय शिकवलं जातात, एक्सेलमध्ये शिकवलं जातात. म्हणजे तेवढं आलं म्हणजे तुम्हाला excel आलं असा त्याचा अर्थ होत नाहीये. तर तुम्हाला त्याच्यासाठी सेपरेट एक कोर्स करावा लागतो आणि त्या कोर्सचं नाव आहे advace excel. Okay, तर मग पहिल्यांदा आपण त्याच्यामधला जो काही सिलेबस आहे किंवा त्याच्यामधले जे काही टॉपिक आहेत याचा एक आपण छोटासा आढावा घेऊया, कारण त्याच्यामध्ये खूप सारा सिलेबस असतो. त्या सिलेबसचा जो आहे तो मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये तुम्हाला advace एक्सेलमध्ये काय शिकवलं जाणार, त्याच्यानंतर तुम्ही advace excel केल्यानंतर तुम्हाला कोणते कोणते जॉब्स मिळणार आहेत याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर ते जॉब मिळाल्यानंतर तुम्हाला बेसिक सॅलरी किती असते याबद्दल आपण थोडी माहिती समजून घेणार आहोत. ओके, तर advace एक्सेलमध्ये टॉपिक काय असतात ते, तर ॲडव्हान्स फॉर्म्युलाज असतात ते, त्यानंतर EMI calculation असतं, त्यानंतर एज कॅल्क्युलेटर आपण करायला शिकतो, त्याचा ॲपही तुम्ही बनवायला शिकता, त्याच्यानंतर पायोट टेबल हा खूप महत्त्वाचा आहे, पायोट टेबल, पायोट चार्ट हे तुम्ही बनवायला शिकता.
ते तुम्हाला MIS रिपोर्टसाठी तुम्हाला इम्पॉर्टंट असतात. त्याच्यानंतर तुम्हाला इनव्हॉइस बिल म्हणजे बिल कसं बनवायचं, फॉर एक्झाम्पल GSTचं बिल कसं बनवायचं हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवलं जातं. त्याच्यानंतर स्टॉक मॅनेजमेंट, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला ॲडव्हान्स एक्सेलमध्ये शिकवल्या जातात. ओके, या पुन्हा एकदा सांगेल, यापेक्षा अजून जास्त टॉपिक्स आहेत, मी पूर्ण नाही सांगत आहे. सिलेबसचा एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्हाला ॲडव्हान्स एक्सेलमध्ये किंवा बॅक ऑफिसला, बॅकएंडला किंवा तुम्हाला जर कम्प्युटर रिलेटेड जर जॉब जर हवा जर असेल ॲडव्हान्स एक्सेलमध्ये तर तुम्हाला काय येणं महत्त्वाचं आहे. काही मी इम्पॉर्टंट टॉपिक सांगते की जे टॉपिक जर आले तर तुम्हाला एक चांगल्या सॅलरीचा जॉब तुम्हाला मिळून जाईल. मग ते टॉपिक कोणते, तर तुम्हाला पायोट टेबल, पायोट चार्ट आला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला गोलसीक आलं पाहिजे, त्यानंतर तुम्हाला व्हीलुकअप, एच लुकअप हे तुम्हाला आलं पाहिजे, त्याच पद्धतीने तुम्हाला कंडिशनल फॉर्मॅटिंगसुद्धा आली पाहिजे. हे टॉपिक खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. हे जरी तुम्हाला जरी आले तरी तुम्ही एखादा इंटरव्ह्यू क्रॅक करू शकता. ओके, तर मग आता याच्यानंतर मग तुम्हाला जॉब कुठे मिळेल? ॲडव्हान्स excel केल्यानंतर तुम्हाला जॉब कुठे मिळाला म्हणजे मिळणार, जॉब अपॉर्च्युनिटीज कुठे कुठे असतात ते. तर पहिला जो तुम्हाला जॉब असतो तो असतो तुमचा डेटा ॲनालिस्ट. म्हणजे ॲडव्हान्स excel केल्यानंतर तुम्ही पहिला जॉब कुठे बघू शकता किंवा तुमची पोस्ट काय असू शकते, डेटा ॲनालिस्ट. दुसरा तुम्हाला मिळू शकतं फायनान्शियल ॲनालिस्ट, त्यानंतर retail store management, project manager किंवा बिझनेस ॲनालिस्ट, त्यानंतर data journalist, accountant, administrative assistant किंवा कॉस्ट एस्टिमेटर. ओके, अशा पद्धतीच्या तुम्हाला काय असतात ते जॉब अपॉर्च्युनिटीज. त्याच पद्धतीने अजून एक खूप ॲडव्हान्स excel केल्यानंतर एक फेमस जॉब आहे MIS executive. त्याचा फुल फॉर्म काय आहे, management information system executive. Okay, मग याच्यासाठी तुम्हाला एच लुकअप आणि व्ही लुकअप याच्यामध्ये तुमचा हात चांगला पाहिजे, तेव्हा तुम्ही MIS executive म्हणून जॉब करू शकता. MIS executive जर त्याचं म्हणजे वर्क काय असेल, वर्क प्रोफाईल काय असेल, तर तुम्हाला excel शीटवर काम करायचं असतं. जे काही तुमचे कम्प्युटर रिलेटेड जे पण काही तुमचे वर्क्स असतात ते तुम्हाला त्याच्यामध्ये करायचे असतात. ते डिसिजन मेकिंग तुम्हाला आली पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं जॉब याचं जे काही तुमचे एम्प्लॉईज वगैरे असतात ते त्यांचे सॅलरीचं प्लॅनिंग किंवा त्याचं सॅलरीची डेटा मॅनेजमेंट त्याच्यामध्ये तुम्हाला करावी लागते. अशा खूप पद्धतीचं वेगवेगळं काम त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतं. त्याच्यानंतर अजून एक आहे, जसं तुम्हाला मी फायनान्शियल ॲनालिस्टिक म्हणून सांगितलं, त्याच्यामध्ये डिसिजन मेकिंग तुम्हाला जमली पाहिजे आणि जे काही फायनान्शियल रिलेटेड जे काही वर्क असतं ते तुम्हाला त्याच्यामध्ये करता येतं. अजून एक जॉब आहे मार्केट रिसर्च ॲनालिस्ट. आता याच्यासाठी काय असतं म्हणजे तुम्हाला मार्केटचा सर्च करावा लागतो आणि त्याच्यानंतर समजा तुमचं एखादं प्रोडक्ट आहे, मग तुमच्या कस्टमरला कुठल्या पद्धतीचं तो प्रोडक्ट रेफर करेल किंवा त्याचा कुठल्या कुठल्या प्रोडक्टमध्ये त्याचा इंटरेस्ट आहे, त्याचा मार्केट जो काही सर्च आहे तो तुम्हाला हा जो तुमचा वर्क आहे म्हणजे तुमचं जे काही काम आहे किंवा तुमचं जे जॉब प्रोफाईल आहे मार्केट रिसर्च ॲनालिस्ट यामध्ये तुम्हाला करावं लागतं.
जर तुम्ही याच्यामध्ये जर काम जर करता, जे मी वर तुम्हाला सांगितले जॉब ऑपॉर्च्युनिटीज, त्यामध्ये जर तुम्हाला जर काम जर करता तर तुम्हाला स्टार्टिंग जो पेमेंट आहे तो 15 ते 20 हजारापर्यंत तुम्हाला मिळून जातो. बस तुम्ही इंटरव्ह्यू व्यवस्थित क्रॅक केला पाहिजे आणि इंटरव्ह्यू क्रॅक करण्यासाठी तुम्हाला इम्पॉर्टंट आहे advance excel course. आणि advance excel course नुसता करून उपयोग नाही आहे, तर त्याच्यामध्ये तुमचं जे काही आहे शॉर्टकट कीवर तुमचा हात व्यवस्थित हवा आणि प्लस तुमची प्रॅक्टिस हवी. कारण फर्स्ट जी तुमची स्टेज असते ती इंटरव्ह्यू असतो आणि इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला ॲडव्हान्स एक्सेलमध्ये असे खूप सारे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात आणि मग नंतर तुमचा जॉब जो आहे तो डिसाईड होतो. मग इंटरव्ह्यू क्रॅक करण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला काय करणं गरजेचं आहे? प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जर तुमचा व्यवस्थित जर अनुभव जर असेल तर जी तुम्हाला स्टार्टिंगला 15 ते 20 हजारापर्यंत सॅलरी मिळते ती पुढे जाऊन तुम्हाला 30 ते 35 हजारापर्यंत तुम्हाला ती सॅलरी मिळून जाते. ओके, आता तुम्हाला माझ्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला बऱ्यापैकी क्लिअर झालं असेल की ॲडव्हान्स एक्सेलमध्ये काय शिकवलं जातं आणि ॲडव्हान्स excel करून आपल्याला पुढे कोणत्या प्रकारचा फायदा होऊ शकतो. मी जे व्हिडिओ बनवते हे जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून याच्या रिलेटेड जर तुम्हाला अजून काही एक्स्ट्रा जर माहिती जर हवी असेल तर मला कमेंट करा. मी तुमच्या प्रश्नाला म्हणजे त्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल किंवा त्या कमेंटवर मी एखादा नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.